HT News India, सच के साथ।
यशवंत महाविद्यालयात जिल्हास्तरीय वादविवाद स्पर्धा संपन्न. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त यशवंत महाविद्यालय आणि राज्यशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमाने 75 वर्षात भारतीयांमध्ये घटनात्मक लोकशाही रुजली आहे का, या विषयावर जिल्हास्तरीय वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन माननीय समीर देशमुख यांच्या हस्ते झाले. प्राचार्य डॉक्टर गिरीश ठाकरे, डॉक्टर रवींद्र बेले, प्राध्यापक एकनाथ मुरकुटे, डॉक्टर रायन महाजन आणि प्राध्यापिका प्रियंका गावडे उपस्थित होते. 20पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्साहपूर्ण वातावरण निर्माण केले. काहींनी भारतीय लोकशाहीचे यश सांगितले, तर काहींनी भ्रष्टाचार व जातीयतेसारख्या आव्हानांवर प्रकाश टाकला. प्रथम पारितोषिक कोमल हाडे व वैष्णवी पटवा, यशवंत महाविद्यालय यांना, तर द्वितीय प्रसाद जांभूळकर व शासनी श्रावणी इटनकर, JB विज्ञान महाविद्यालय यांना मिळाले. विजेत्यांना रोख पारितोषिक देऊन नागपूर येथे अंतिम फेरीसाठी पाठवण्यात आले. स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर संजय धोटे, प्राध्यापक राठोड व डॉक्टर अभिजित वाघाडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक अमित जाधव, प्राध्यापक सचिन सोनटक्के आणि राज्यशास्त्र विभागातील विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.